विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर संलग्नित सर्व महाविद्यालयाच्याच म्हणजेच BA, BSc, BComच्या मुख्य लेखा परीक्षेचे वेळापत्रक विद्यापीठाने आपल्या वेबसाईटवरती नुकतंच प्रदर्शित केलेलं आहे. मार्च एप्रिल 2024-25च्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षेचं वेळापत्रक, पॅटर्न 2022चं वेळापत्रक आपण BA second year fourth semester आणि BA third year six semester हे वेळापत्रक आपण विस्तृत स्वरूपात बघूया. खऱ्या अर्थाने परीक्षेला सुरुवात होणार आहे ती 5 एप्रिल 2025 रोजी BA second इयरचा जो पहिला पेपर असणार आहे तो कंपल्सरी पेपर असणार आहे. त्या पेपरची जी वेळ आहे ती 2 ते 4 ही असणार आहेत आणि तो पेपर असणार आहेत कंपल्सरी इन्व्हायरमेंटल स्टडी. हा पेपर सर्व विद्यार्थ्यांना कंपल्सरी आहेत. जे विद्यार्थी ही परीक्षा देणार नाहीत त्याचा रिझल्ट विद्यापीठ राखीव ठेवल, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. दुसरा जो पेपर असणार आहे BA second year fourth सेमिस्टरचा 8 एप्रिल 2025 रोजी तो असणार आहे कंपल्सरी इंग्रजीचा. याची देखील वेळ दुपारी 2 ते 4 हीच आहे. त्याच्यानंतर 9 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2 ते 4 या वेळेमध्ये SLचा पेपर होणार आहे. SLमध्ये सगळे सब्जेक्ट आहेत. SL म्हणजे second language, Marathi, Hindi, Sanskrit, Urdu, Arabic, Pali आणि ॲडिशनल इंग्लिश हे सगळे पेपर दुपारी 2 ते 4 या वेळेत होणार आहेत. त्यानंतर 30 एप्रिल 2025 रोजी सकाळच्या वेळेला ही इथे वेळ बदललेली आहे आणि प्रति पेपर 2 असल्यामुळे 10 ते 11:30 आणि 11:45 ते 1:15 या वेळेला पेपर होणार आहेत. यामध्ये आहे मराठी ऑप्शनल पेपर नंबर 7 आणि पेपर नंबर 8, हिंदी 7 8, इंग्रजी 7 8, संस्कृत 7 8, उर्दू 7 8, पाली पेपर नंबर 7 आणि 8, अरेबिक पेपर नंबर 7 आणि 8, अरेबिकला एक ऑर पेपर आहेत. त्याच्यानंतर 2 मे 2025 रोजी सकाळच्याच वेळेला म्हणजे 10 ते 11:30 मध्ये 15 मिनिटाचा ब्रेक, 11:45 ते 1:15 या वेळेमध्ये पॉलिटिकल सायन्स पेपर नंबर 7 8, सायकोलॉजी म्हणजे मानसशास्त्र paper number 7 8, home science paper number 7 8, military science दोन्ही पेपर, त्याच्यानंतर मास कम्युनिकेशन जर्नलिझम याचे देखील दोन्ही paper, statistic 7 8, philosophy paper number 7 8, library and information science 7 आणि फिजिकल एज्युकेशन पेपर नंबर, त्याच्यानंतर मास कम्युनिकेशन ड्रॅमॅटिकल पेपर नंबर 4 हे देखील पेपर होणार आहेत. त्याच्यानंतर 3 मे 2025 रोजी सकाळच्याच वेळेला sociology paper number 7, sociology paper number 8, geography paper number 7, geography paper number 8, tourism and travel management paper number 7 आणि पेपर नंबर 8 हे पेपर होणार आहेत. त्याच्यानंतर 5 मे 2025 रोजी 10 ते 11:30 आणि 11:45 ते 1:15 या वेळेमध्ये हिस्ट्री म्हणजे इतिहास पेपर नंबर 7, इतिहास पेपर नंबर 8 आणि NCCचा एक पेपर असल्यामुळे पेपर नंबर 7 हे पेपर होणार आहेत. NCCच्या पेपरची वेळ जी आहे तर सकाळी 10 ते 11:30 ही असणार आहे. त्याच्यानंतर 6 मे 2025 रोजी सकाळच्याच वेळेला economics paper number 7, 8, thought and Mahatma Phule and Doctor Babasaheb Ambedkar paper number 7 आणि paper number 8, Islamic study paper number 7 आणि 8. त्यानंतर 7 मे 2025 रोजी सकाळच्याच वेळेला पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन पेपर नंबर 7 आणि पेपर नंबर 8 हे BA second year fourth सेमिस्टरची परीक्षा येथे संपलेली आहेत. मित्रांनो, हे जे पॅटर्न होतं ते होतं P22. आता BA third year 6 सेमिस्टरची जी परीक्षा आहे याचं देखील पॅटर्न P22 असून मार्च एप्रिल 2025ला ही परीक्षा सुरू होणार आहे. याचं वेळापत्रक आपण बघूया. BA third इयरचा 6 सेमिस्टरचा जो पहिला पेपर असणार आहे तो असणार आहे 30 एप्रिल 2025 रोजी दुपारच्या वेळेला. वेळ जी आहे तर इथे 2 ते 3:30 ही असणार आहे. यामध्ये मराठी ऑप्शनल, त्याच्यानंतर हिंदी ऑप्शनल, इंग्रजी ऑप्शनल, संस्कृत ऑप्शनल, उर्दू, त्याच्यानंतर पाली आणि बुद्धिझम, त्याच्यानंतर अरेबिक हे पेपर होणार आहेत. त्याच्यानंतर 2 मे 2025 रोजी पॉलिटिकल सायन्स, सायकोलॉजी म्हणजे मानसशास्त्र, त्याच्यानंतर home science, military science, mass communication and journalism, statistics, philosophy, library and information science, physical education, music and dramatics हे पेपर होणार आहेत. त्यानंतर 3 मे 2025 रोजी दुपारीच 2 ते 3:30ला सोशॉलॉजी, त्याच्यानंतर geography, tourism and travels management हे पेपर होणार आहेत. त्यानंतर 5 मे 2025 रोजी दुपारच्याच वेळेला हिस्ट्री, त्याच्यानंतर NCC हे देखील पेपर होणार आहेत. त्यानंतर 6 मे 2025 रोजी दुपारच्याच वेळेला इकॉनॉमिक्स, त्यानंतर thoughts of Mahatma Phule and Doctor Babasaheb Ambedkar हे पेपर होणार आहेत. त्यानंतर इस्लामिक स्टडी हा पेपर होणार आहे. त्यानंतर 7 मे 2025 रोजी दुपारच्याच वेळेला मराठी, हिंदी, इंग्रजी, त्याच्यानंतर उर्दू, संस्कृत, पाली आणि बुद्धिझम, अरेबिक, त्याच्यानंतर Islamic study, dramatics, economics, geography, history, political science, sociology, psychology, home science, library and information science, mass communication and journalisms, military science, public administration, philosophy, physical education, thoughts of Mahatma Phule and Doctor Babasaheb Ambedkar, त्यानंतर NCC, त्याच्यानंतर tourism and travel management and statistics हे पेपर होणार आहेत. त्यानंतर 8 मे 2025 रोजी दुपारच्याच वेळेला म्हणजे 2 ते 3:30 या वेळेला पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनचा पेपर होणार आहेत. मित्रांनो, BA third year 6 सेमिस्टरची परीक्षा येथे संपलेली आहेत. आपल्याला या व्हिडिओवरती विश्वास न ठेवता आपल्याला विद्यापीठाची प्रमाणित कॉपी जर बघायची असेल तर आपण माझ्या दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यामध्ये BA आणि BScच्या दोन्हीही फॅकल्टीच्या सर्व सत्रांची विद्यापीठाने वेबसाईटवर डाउनलोड केलेली, प्रदर्शित केलेली जी लिस्ट आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर जाऊन तुम्ही क्लिक करावं, म्हणजे तुम्हाला इत्थंभूत वेळापत्रक तुम्हाला तिथे मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही शेअर आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.